अहमदनगर जिल्ह्याच्या श्रीगोंदा तालुक्यातील काष्टी हे छोटंसं गाव. याच गावात एक पतसंस्था आहे, साईसेवा ग्रामीण बिगर शेती पतसंस्था. आता तुम्ही म्हणाल, हां मग त्यात काय विशेष? हो, पण थांबा, अशी घाई करू नका. अहमदनगर जिल्ह्याच्या श्रीगोंदा तालुक्यातील काष्टी गावची पतसंस्था येत्या काळात बहुराज्य स्तरावर जाते. अहो म्हणजेच ही पतसंस्था आता मल्टीस्टेट होणार आहे. आहे की नाही खरोखरच चकित करणारी गोष्ट? <laughs> एकोणीसशे नव्याण्णव साली साईसेवाच्या स्थापनेपासून ते आजपर्यंत पतसंस्थेच्या अध्यक्षपदाची धुरा समर्थपणे पेलणारे काष्टीचे सुपुत्र श्री Dnyandev Pachpute. एखादी संस्था इतकी वर्ष सुरळीत चालवणं आणि त्या संस्थेचा उत्तरोत्तर विकासच साधणं ही वाटते तितकी सोपी गोष्ट नाहीये. या सगळ्यात श्री Dnyandev Pachpute यांचा त्याग, संपूर्ण समर्पण, कठोर मेहनत आणि सकारात्मक मार्गक्रमण या गोष्टींचा महत्त्वाचा वाटा आहे. राजकारणापासून कोसो दूर राहून सर्व आर्थिक व्यवहार चोख ठेवत साईसेवा पतसंस्था अनेक समाजोपयोगी कामं करते. चला तर मग GautamKotwal लिखित kharekhure nayak या पुस्तकातून ऐकूया एका सेवाभावी पतसंस्थेची आणि या पतसंस्थेचे अध्यक्ष श्री Dnyandev Pachpute यांची यशोगाथा. Dnyandev Pachpute हे स्वतः शेतकरी कुटुंबातले. शेती वडिलांपासून चालत आलेली. श्रीगोंदा तालुक्यातील काष्टी हे त्यांचं गाव. तिथेच जिल्हा परिषदच्या प्राथमिक शाळेत त्यांचं प्रारंभीचं शिक्षण झालं. पुढे जनता विद्यालयात त्यांनी माध्यमिक शिक्षण घेतलं. शाळेत त्यांची गणना हुशार विद्यार्थ्यांमध्ये व्हायची. एस एस सी झाल्यानंतर ते पुण्यात शिकायला आले. नौरोसजी वाडिया महाविद्यालयात त्यांनी विज्ञान शाखेत प्रवेश घेतला. संपूर्ण कुटुंबाचा भार शेतीवरच होता. घरगुती अडचणी निर्माण झाल्याने नंतर त्यांना पुण्यातील शिक्षण सोडून गावी परतणं भाग पडलं व गावी येऊन शेतीत लक्ष घालावं लागलं. विज्ञान शाखेत पहिलं वर्ष त्यांनी पूर्ण केलं होतं. मात्र काही काळानंतर शिक्षणाची अर्धवट सुटलेली गाडी त्यांनी पुन्हा नव्या जोमाने सुरू केली. यावेळी त्यांनी श्रीगोंद्याच्या छत्रपती महाविद्यालयात प्रवेश घेतला. विज्ञान शाखा बदलून कला शाखेची त्यांनी निवड केली. छत्रपती महाविद्यालयात एक हरहुन्नरी तरुण अशी त्यांची ओळख निर्माण झाली. नाटकापासून खेळापर्यंत सर्व उपक्रमांमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग असायचा. साहजिकच महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांमध्ये ते लोकप्रिय होते.
शिवाय त्या काळात त्यांचे चुलत बंधू बबनराव पाचपुते यांचं तालुक्यात नाव झालं होतं. आणीबाणीनंतर स्थापन झालेल्या जनता पक्षाचे ते तरुण नेते होते. विधानसभेवर आमदार म्हणूनही निवडून आले होते. विद्यार्थ्यांमधील लोकप्रियतेबरोबरच ही पार्श्वभूमी असल्याने त्यांना महाविद्यालयाच्या जनरल सेक्रेटरीची निवडणूक जिंकणं कठीण गेलं नाही. जनरल सेक्रेटरी झाल्यानंतर त्यांनी महाविद्यालयात अनेक उपक्रम राबवले. त्या काळात कॉलेजच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला होता. बबनराव पाचपुते आणि महाविद्यालय यांच्यात वाद निर्माण झाला होता. त्यावेळी बबनरावांना सुद्धा विरोध करण्याचं धाडस त्यांनी दाखवलं. ते महाविद्यालयाच्या बाजूने उभे होते. एक संघटक म्हणून त्यांचा महाविद्यालयीन जीवनात विकास घडला व त्याचा त्यांनी पुढील जीवनासाठी उपयोग करून घेतला असंच म्हणता येईल. कॉलेजचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर Dnyandev Pachpute यांनी गावी परतून शेतीत लक्ष घातलं. परमपूज्य पांडुरंग शास्त्री आठवले यांच्या जीवनविषयक साध्या सोप्या तत्वांचा त्यांच्यावर प्रभाव पडला. अध्यात्माची त्यांना गोडी लागली. त्यांच्या मित्रमंडळींवरही स्वाध्याय परिवाराचा प्रभाव होता. यातूनच एक चांगलं संघटन तयार झालं. हे सारे उमेदीचे तरुण होते. सर्वांनी एकत्र मिळून काहीतरी केलं पाहिजे असं सतत त्यांना वाटू लागलं. त्यातून गंगा लहरी स्वयंसहाय्यता बचत गटाचा जन्म झाला. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या उक्तीप्रमाणे एकमेकांना साथ देत प्रगती करण्याच्या उद्देशाने छोटंसं रोपटं त्यांनी लावलं होतं. पाच हजार रुपयांपर्यंतचं कर्ज वाटप या माध्यमातून होत होतं. हा व्याप हळूहळू विस्तारू लागला होता. तेव्हा या सर्व मित्रांना जाणीव झाली की हा मुद्दा आर्थिक आहे, त्याची आपण रितसर व्यवस्था केली पाहिजे. या विचारातूनच साई सेवा ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था आकाराला आली. एकोणीसशे नव्याण्णव साली सव्वीस हजार पाचशे रुपयांच्या मूळ भाग भांडवलावर ही पतसंस्था स्थापन झाली. त्यावेळी या पतसंस्थेची सदस्य संख्या होती दोनशे पासष्ट. काष्टी या छोट्या गावात या पतसंस्थेने कार्य सुरू केलं. Dnyandev Pachpute यांनी या पतसंस्थेच्या अध्यक्षपदाची धुरा स्थापनेपासून आजपर्यंत जपली. चुकीच्या मार्गाने स्वतः जायचं नाही आणि इतर कोणालाही जाऊ द्यायचं नाही. अयोग्य मार्गाने पैसे मिळवायचे नाहीत आणि कोणालाही ते मिळवू द्यायचे नाहीत, हे त्यांचं तत्वच. स्वार्थ नव्हे, परमार्थ साधणं हे आपलं कर्तव्य आहे, हे स्वाध्याय परिवाराशी असलेल्या नात्यातून त्यांच्या मनावर बिंबलं होतं. हे तत्व प्रत्यक्ष व्यवहारात आचरताना त्यांनी परोपकार जपला. त्यांचे मित्र व सहकारी याच तत्वाचे असल्याने संस्थागत कारभारात शुद्धता राखून त्यांनी प्रगती साधली. आज या संस्थेचे तीन हजाराहून अधिक सदस्य आहेत. सुमारे चाळीस कर्मचारी इथे काम करतात. या संस्थेच्या आता आठ शाखा आहेत आणि संस्थेच्या ठेवी शंभर कोटींच्या वर आहेत. सुमारे पंचेचाळीस लाख रुपये भाग भांडवल आहे. या पतसंस्थेने स्थापनेपासूनच लेखापरीक्षणात अवर्ग जपलाय.
पतसंस्थेचं काम उभं करताना Dnyandev Pachpute यांना कुटुंबियांनी शंभर टक्के साथ दिली. त्यागाशिवाय संस्था उभ्या राहत नाहीत, हा Dnyandev Pachpute यांचा स्वतःचा अनुभव आहे. त्यांनी पतसंस्था उभी केली त्या दरम्यान शासनाने इमारत निधी घ्यायचा नाही असा आदेश काढला होता. त्यामुळे इमारत उभी कशी राहणार हा प्रश्न निर्माण झाला. त्यांनी त्यांची स्वतःची जागा अल्प मोबदल्यात संस्थेला दिली होती. संस्थेच्या इमारतीचाही प्रश्न त्यांनी सोडवला. त्यांचा स्वतःचा प्लॉट त्यांनी विकसित केला. त्याचबरोबर संस्थेची इमारतसुद्धा विकसित केली. संस्थेला फर्निचरशिवाय बांधकामाचा कोणताही खर्च उचलावा लागला नाही. यातून संस्थेची एक कोटी रुपयांची मालमत्ता तयार झाली, असं Dnyandev Pachpute सांगतात. परमपूज्य पांडुरंग शास्त्री आठवलेंनी त्यागाची शिकवण दिली असं सांगून Dnyandev Pachpute म्हणाले, त्यागात जे सुख असतं ते भोगात नाही. समाजात सेवावृत्तीने काम केलं तर त्याच्या इतका आनंद दुसरीकडे कुठेच मिळत नाही. या वृत्तीनेच माझी वाटचाल सुरू आहे. संस्थेने आजपर्यंत पाच सहा हजार लोकांना कर्ज दिली, पण कोणाकडूनही काही अपेक्षा ठेवली नाही. ज्यांनी दहा दहा हजार रुपयांची कर्ज घेतली ते आज दहा दहा लाख रुपयांची कर्ज फेडतात, अशी माहिती पाचपुते देतात. यातून पतसंस्थेचं महत्त्व अधोरेखित होतं. पतसंस्थेच्या माध्यमातून क्षमतांचा विकास कसा होऊ शकतो, माणसाच्या संधीला वाव कसा मिळू शकतो व त्याची पत कशी वाढू शकते हे दिसून येतं. अर्थात या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत, एक सामाजिक दृष्टी आणि दुसरी व्यावसायिक गुणवत्ता. या दोन्ही गोष्टी या पतसंस्थेने जपल्या आहेत, कारण या गोष्टी पाचपुते आणि त्यांच्या सहकाऱ्यांमध्ये अंगभूत आहेत. आर्थिक विकास आणि सामाजिक उन्नती या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत आणि त्यांच्या समन्वित विकासातच समाजाचं हित आहे. ही धारणा त्यांनी जपली व जोपासली. आपलं क्षेत्र केवळ आर्थिक व्यवहारापुरतं सीमित न ठेवता सामाजिक उत्तरदायित्वाच्या भावनेतून अनेक उपक्रम पाचपुते राबवतात. त्यातून त्यांची प्रगल्भ सामाजिक जाणीव दिसून येते. या जाणीवेतून त्यांनी महिला बचत गट चळवळीला प्रोत्साहन दिलंय. पतसंस्थेने राजमाता महिला बचत गटाला प्रोत्साहन दिलंय. पतसंस्थेच्या श्रीगोंदा शाखेच्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून पतसंस्थेने राजमाता महिला बचत गट संवर्धिनी ही सौभाग्यशाली योजना सुरू केली. ग्रामीण गरीब महिलांचा ती आधारस्तंभ बनली. बचत गटाच्या चळवळीच्या माध्यमातून गावागावात पसरलेल्या स्त्री शक्तीला मुख्य प्रवाहात आणलं जातं. स्त्रियांनी केवळ कोणावर तरी अवलंबून राहून जीवन जगण्यापेक्षा आपल्यातील कौशल्याला संधी दिली पाहिजे, हा दृष्टिकोन बचत गटांच्या संकल्पनेमागे आहे.
स्त्री स्वतः कमवती झाली तर कुटुंबाचा भार स्वतःच्या खांद्यावर पेलू शकते, याची अनेक उदाहरणं आपल्या अवतीभोवती आपल्याला दिसतातच. महिला हा घटक बचतीचा चांगला स्रोत ठरू शकतो याची जाणीव पाचपुते यांना असल्यामुळे स्त्रियांच्या सक्षमीकरणाला पूरक अशा या चळवळीला त्यांनी पाठबळ दिलं. सध्या पतसंस्थेच्या अधीन साठ बचत गट असून सहाशे महिलांची शृंखला या बचत गटांच्या माध्यमातून तयार झाली आहे. या बचत गटांमधील बहुतांश स्त्रिया श्रीगोंदे तालुक्यातील खेड्यापाड्यातील आहेत. सुरुवातीला या महिलांना दोन हजार रुपये इतकं अल्प कर्ज चौदा टक्के दराने देण्यात येत होतं. आता याच कर्जाची मर्यादा वीस हजार रुपयांपर्यंत झाली आहे. व्याजदर मात्र दोन टक्क्यांनी कमी होऊन बारा टक्के झालाय. महिला बचत गटांच्या कर्जाची वसुली शंभर टक्के असल्याचं सांगून पाचपुते म्हणतात, बचत गटांच्या माध्यमातून जास्तीत जास्त महिलांना जोडून घेण्याचा आमचा प्रयत्न आहे. या योजनेतून घरगुती गरजा भागवण्यासाठी स्त्रियांचा हातभार लागतो व यातून स्त्री शक्ती अधिक प्रभावी होते. मोठ्या बँका छोटी कर्ज देत नाहीत, कारण या कर्जांच्या व्यवस्थापनासाठी त्यांना अडचणी असतात. त्यामुळे ग्रामीण भागातील पतपुरवठ्यासाठी पतसंस्था हा चांगला पर्याय असल्याचं पाचपुते सांगतात. पतसंस्थेच्या माध्यमातून छोट्यातल्या छोट्या व्यक्तीपर्यंत पोहोचण्याचा आमचा प्रयत्न असतो. ग्रामीण भागाच्या विकासामध्ये सहकाराला मोठं स्थान आहे. सहकार क्षेत्रात आदर्श निर्माण होईल असं काम आम्ही सातत्यानं करतो. कार्यक्षमता आणि आधुनिकता याचा संगम पाचपुते आणि त्यांच्या सहकार्यांनी पतसंस्थेच्या व्यवस्थापनातून घडवून आणलाय. पाचपुते यांना संचालक मंडळाची चांगली साथ लाभली आहे. या पतसंस्थेच्या संचालक मंडळात तालुक्याच्या राजकारणात सक्रिय असलेल्या प्रमुख पक्षांच्या नेत्यांना साथ देणारी मंडळी असली तरी पतसंस्था राजकारणापासून दूर ठेवण्यात पाचपुते व संचालक मंडळाने यश मिळवलंय. पाचपुते म्हणतात, सहकार क्षेत्र राजकारणापासून जितकं दूर ठेवता येईल तितकं दूर ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आम्ही असा प्रयत्न केलाय व त्यात यशस्वी देखील झालो आहोत. त्यामुळे पतसंस्थेला आम्ही प्रगतीपथावर ठेवू शकतो. पाचपुते पतसंस्थेतील कर्मचारी वर्गाला एक महत्त्वाचा घटक मानतात. या वर्गाचं हित जपण्यातच बँकेचंही हित आहे हे ओळखून सुरुवातीपासूनच कर्मचाऱ्यांना सेवा नियम लागू करण्यात आलेत. या सेवा नियमांमुळे कर्मचाऱ्यांना त्यांच्या भविष्याकरिता सुरक्षितता मिळाली, तसंच आर्थिक स्थैर्यही मिळालं. त्यामुळे कर्मचारी त्यांचं योगदान पूर्ण क्षमतेने देत आहेत. पतसंस्थेचे सध्या दहा कार्यालयीन कर्मचारी असून दहा पिग्मी एजंट आहेत. हे एजंट बचत गोळा करण्याचं काम करतायत. दररोज सरासरी पंचाहत्तर हजार रुपयांची बचत गोळा होते. कर्जाची मर्यादा दहा हजार रुपयांपासून दहा लाख रुपयांपर्यंत वाढली आहे. अर्थात कर्ज देण्याआधी व्यक्तीची काटेकोर पडताळणी केली जाते, व्यक्तीची क्षमता जोखली जाते. शिवाय तारणाशिवाय कर्ज न देण्याचं पतसंस्थेनं कायम पाळलंय. त्यामुळे कर्जवसुलीचं प्रमाण चांगलं आहे.
पतसंस्थेला आर्थिकदृष्ट्या स्थिर करण्यासाठी व पतसंस्थेच्या आर्थिक चलनवलनात शिस्त निर्माण करण्यासाठी पाचपुते व त्यांच्या सहकार्यांनी खूप परिश्रम घेतलेत. त्यांना कर्मचाऱ्यांची सुद्धा चांगली साथ लाभली. एक कार्यक्षम पतसंस्था असा या पतसंस्थेचा लौकिक तयार झालाय. पतसंस्थेच्या कामकाजात अत्याधुनिक संगणक प्रणालीचा वापर जास्तीत जास्त व्हावा यावर भर दिला गेलाय. S M S banking, phone banking, mobile banking, core banking, net banking, kiosk info system, queue management system अशा संगणकाधारित व्यवस्था त्यांनी स्वीकारल्यात. संस्था काळाबरोबर पावलं टाकत असल्याने संस्थेची दिवसेंदिवस प्रगती होते. पतसंस्थेच्या माध्यमातून ज्ञानेश्वर पाचपुतेंनी त्यांचं सामाजिक भान वेगवेगळ्या प्रकारे जपलंय. याआधी महिला बचत गटाचा उल्लेख झालाच आहे. ग्रामीण भागातील पतपुरवठा हे देखील एक प्रकारचं समाजकार्यच आहे. अर्थात निव्वळ अर्थसंस्था म्हणून कार्य करणं हा आमचा स्थायी भावच नाही, तर ज्या समाजात आपण राहतो त्यासाठी काहीतरी केलं गेलं पाहिजे याच दृढ भावनेतून आम्ही कार्य करतोय, असं Dnyandev Pachpute सांगतात. समाजात निस्वार्थपणे कार्य करणाऱ्यांचा गौरव करणं हेही संस्था आपलं कर्तव्यच समजते. याच उद्देशाने दरवर्षी समाजसेवेत कार्यरत असलेल्या व्यक्ती व संस्थांना साई सेवा पुरस्कार प्रदान करण्यात येतो. आत्तापर्यंत अनाथ मुलांसाठी कार्य करणाऱ्या सौ सिंधुताई सपकाळ, हिवरे बाजारचा कायापालट घडवणारे श्री पोपटराव पवार, स्वतःच्या फंड निधीतून गावासाठी रस्ता करणारे श्री राजाराम भापकर, अननुज येथील वसतिगृहात मुलांची सतत दोन वर्ष विनामोबदला कृतज्ञतापूर्वक सेवा करणारे दीपक व ज्योती पाटील हे दाम्पत्य अशा सामान्य व्यक्तींना हा पुरस्कार देऊन त्यांना गौरवण्यात आलंय. याशिवाय वेळोवेळी नैसर्गिक आपत्तीमध्ये पंतप्रधान सहाय्य निधीस मदत, गोरगरिबांना वैद्यकीय उपचार व शस्त्रक्रियेसाठी मदत, अननुज येथील महर्षी वाल्मिकी वसतिगृहाला आर्थिक मदत, तालुक्यातील डोंबारी समाजाच्या मुलांसाठी कपडे वाटप अशी पावलं पतसंस्थेनं सामाजिक भूमिकेतून अनेक वेळा उचलली आहेत. भारत पाकिस्तान यांच्यात कारगिल येथे युद्ध झालं तेव्हा संस्था नवीन असतानाही सरकारचा जी आर निघण्यापूर्वीच संस्थेने पंतप्रधान निधीकडे पाच हजार रुपयांची मदत पाठवली होती व राष्ट्रीय कर्तव्य बजावण्यात संस्था मागे नसल्याचं दाखवून दिलं होतं. काष्टी येथे Dnyandev Pachpute यांनी श्री चोंडेश्वरी देवी मंदिरासाठी दोन गुंठे जागा दान केली. आज या जागेचं मोल अनमोल आहे. तसंच या जागेवर या मंदिराशेजारीच श्री साईबाबा गुरुस्थान मंदिर लोकसहभागातून साकारण्याचा त्यांचा मानस होता.
आणि आता हे मंदिर पूर्ण देखील झालंय. या संस्थेची आध्यात्मिक कामगिरी सुद्धा उल्लेखनीय आहे. या संस्थेतर्फे हभप समाधान महाराज शर्मा यांच्या भागवत कथा, रामकथा, साईकथा यांचं आयोजन केलं जातं. तालुक्यात सक्रिय असलेल्या अन्य पतसंस्थांना प्रतिस्पर्धी न मानता सगळ्यांनी साथीने वाटचाल करण्याच्या प्रयत्नात साईसेवा पतसंस्थेने ज्ञानेश्वर पाचपुते यांच्या नेतृत्वाखाली पुढाकार घेतलाय. तालुक्यात एकूण पन्नास पतसंस्था आहेत. त्यापैकी तीस संस्थांना एकत्र आणून त्यांनी तालुका फेडरेशन स्थापित केलंय. या फेडरेशनचेही ते अध्यक्ष आहेत. या फेडरेशनमुळे पतसंस्थेवर लोकांचा विश्वास वाढला. पतसंस्थेमध्ये ठेवी ठेवण्यास, त्याचप्रमाणे पतसंस्थेच्या कार्यप्रणालीत सुधारणा होण्यास या फेडरेशनच्या माध्यमातून प्रोत्साहन मिळतंय. साईसेवाचं पुढचं पाऊल बहुराज्य स्तरावर जाण्याचं आहे. या दृष्टीने साईसेवा या नावानेच मल्टीस्टेट रजिस्ट्रेशन करण्यात आलंय. या मल्टीस्टेट बँकांच्या आता तीन शाखा स्थापन करण्यात आल्या आहेत. ग्रामीण भागात संस्थेच्या एकूण सहा शाखा आहेत आणि घारगाव व दौंड येथे लवकरच नव्या दोन शाखांचं उद्घाटन देखील होणार आहे. संस्थेच्या विकासासाठी त्यांची सुरू असलेली ही धडपड यातून दिसून येते. पतसंस्थेने केलेल्या उत्कृष्ट कार्याबद्दल महाराष्ट्र शासन सहकार विभागातर्फे देण्यात येणारा सहकारनिष्ठ हा पुरस्कार पतसंस्थेला दोन वेळा मिळाला आणि सहकार भूषण हा पुरस्कार देखील संस्थेला प्रदान करण्यात आला. ज्ञानेश्वर पाचपुते आज आर्थिक वित्त क्षेत्रात सक्रिय असले तरी ते खरे शेतकरी आहेत. वडिलोपार्जित शेती ते सांभाळतात. शिवाय एक हॉटेलही ते चालवतात. त्याचबरोबर त्यांचा दुभत्या जनावरांचा एक गोठा सुद्धा आहे. या गोठ्याची शास्त्रीय पद्धतीने देखभाल करण्यात त्यांनी लक्ष घातलंय. रोज सकाळी अडीचशे लिटर दूध तिथे उपलब्ध होतं. अतिशय सकस व दर्जेदार अशा या दुधाबद्दल लोकही समाधानी आहेत. भविष्यात दुधाचा व्यवसाय वाढवण्यावर त्यांचा भर आहे. त्यांच्या शेतात ऊस, चिक्कू, जनावरांचं खाद्य अशी पिकं घेतली जातात. अत्याधुनिक शेतीकडे त्यांचा कल आहे. भविष्यात गांडूळ खत प्रकल्प उभारण्याचा त्यांचा मानस देखील आहे. काष्टी ग्रामपंचायतीचे ते विद्यमान सदस्य आहेत. एक वर्ष त्यांनी उपसरपंच पद सांभाळलंय. त्या कालावधीत त्यांनी अनेक चांगली कामं केली. गावातील उपेक्षित मंदिराचं रंगकाम, कायमस्वरूपी आखाड्याची उभारणी अशी काही उदाहरणं याबाबत सांगता येतील. गावाच्या कारभारात Dnyandev Pachpute अशा प्रकारे सक्रिय असले तरी प्रत्यक्ष राजकारणात जाण्याची त्यांची इच्छा नाही. त्यांना समाजकारणातच अधिक रस आहे. पद, पैसा, प्रतिष्ठा ते अगदी गौण मानतात. ते म्हणतात, परमपूज्य पांडुरंग शास्त्री आठवले यांची शिकवण यामागे आहे. चांगल्या हेतूने, चांगल्या भावनेने चांगलं काम करण्यातच खरा आनंद आहे. अशा प्रकारे व्रतस्थ वृत्तीने कार्यरत असलेल्या ज्ञानेश्वर पाचपुते यांना सामाजिक जाणीव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री नामदार आर आर पाटील यांच्या हस्ते हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आला.
श्रोते हो, ही ज्ञानदेव पाचपुतेंची साईसेवा पतसंस्था म्हणजे अर्थकारणाची समाजहिताशी घातलेली सांगडच आहे. एखादी संस्था यशस्वीपणे कशी चालवावी याचा उत्तम वस्तुपाठच श्री Dnyandev Pachpute यांनी आपल्यासमोर उभा केलाय.